आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गाडेवाडी या ठिकाणी भेट देत आहोत माणदेश श्रीनाथ न्यूजच्या माध्यमातून. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण ता आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मिनी महाबळेश्वर समजल्या जाणाऱ्या गाडेवाडी या शाळेला भेट दिलेली आहे. या भेटीमध्ये या शाळेमधील मुलं संख्या, शिक्षक संख्या आणि या भागातील परिसर याची यामध्ये सर्व माहिती होत आहे. या शाळेमध्ये एकूण मुलं पटसंख्या सात आहे आणि या ठिकाणी दोन शिक्षक आहेत, सलीमा शेख मॅडम आणि गायकवाड मॅडम. या ठिकाणी गाडेवाडी या शाळेसाठी शिक शिक्षण देत आहेत आणि या शाळेतील मुलांची एक छोटीशी भाषणाची कौशल्यशैली आज आप
आले किती गेले किती उडून गेले भराला, आले किती गेले किती उडून गेले भराला, संपला नाही आणि संपलाही नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीसशे फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ माता आणि वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. शिवाजी महाराजांनी गनिमी कावा आणि बळकटीच्या शक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले. शिवाजी महाराजांनी तानाजी, सूर्याजी, जीवामालासारखे जीवाला जीव देणारे मावळे जमवले. शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा आदर केला. जय भवानी, जय शिवाजी. पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दुनी पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाचा एक एक एकशे पंचवीस, पंचवीस सक एकशे पन्नास, पंचवीस साती एकशे पंच्याहत्तर, पंचवीस आठी दोनशे पंचवीस नव्वे दोनशे पंचवीस, पंचवीस दहा दोनशे पन्नास.
Father name is Kundlik Kisan Pol. My mother name is Jayashree Kundlik Pol. My brother name is Ganesh Kundlik Pol. My my name is Swaranjali Kundlik Pol.
My name is Anjali Narhari Gadge. एकोणीस एक एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस चौक अडुसष्ट, एकोणीस पाचे एक एकोणीस पाचे एकशे वीस, एकोणीस साती एकशे एकोणीस, एकोणीस आठ एकशे बावन्न, एकोणीस नव्वे एकशे एक एकशे एकाहत्तर, एकोणीस दहा दोनशे नव्वद.
वीस एके वीस, वीस दोन चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक ऐंशी, वीस पाच शंभर, वीस संग एकशे वीस, वीस सात एकशे चाळीस, वीस सात एकशे साठ, वीस नव्वे एकशे ऐंशी, वीस दहा दोनशे दोनशे. एकवीस एक एकवीस, एकवीस दुनी एकवीस एक एकवीस, एकवीस दुनी बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, एकवीस पाच एकशे एकशे पाच, एकवीस सात एकशे वीस.
Good morning. बे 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 दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नव्वे अठरा, बे दहा वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, अडतीस,
एकोणचाळीस, चाळीस.
चाळीस, एकोणचाळीस, चाळीस.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस.
Everyone, I am Swaranjali Pol. I learn at Z P School Gadewadi in third standard. Today's program president, my teacher, my dear friend. Thank you for the opportunity to speak to me on the occasion of Republic Day. We are here to celebrate of India.